काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी सासवड गावचे ग्रामदैवत भैरवनाथ चैत्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आम्ही भैरवनाथ कुस्ती स्टेडियममध्ये कुस्ती स्पर्धेचं नुकतेच मिटिंग झाली आणि त्याचं नियोजन संपूर्ण कुस्ती आखाड्याचं त्या ठिकाणी केलं गेलं. या ठिकाणी कुस्ती संयोजन कमिटीचे प्रमुख प्रकाश बापू जगताप, त्याचप्रमाणे चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष वैभव बापू जगताप, उपाध्यक्ष सन्माननीय तुकाराम साधू गिरमे, या ठिकाणी सर्वच विश्वस्त मंडळ उपस्थित आहेत. या ठिकाणी रमेश जगताप आहेत, त्यांचे काय नाव माहिती नाही. रवींद्र क्षीरसागर, या ठिकाणी माऊली खोपडे, नंतर चंद्रकांत जगन्नाथ गिरमे ट्रस्टचे माजी अध्यक्ष, चैत्री उत्सव समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय दीपक आप्पा जगताप, या ठिकाणी राजाभाऊ जगताप भैरवनाथ चैत्री ट्रस्टचे आमचे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे वैभव बापू जगताप अध्यक्ष, उपाध्यक्ष चालू वर्षीचे तुकाराम साधू गिरमे, मोहन आप्पा जगताप ट्रस्टचे विश्वस्त, वैभव बापू जगताप ट्रस्टचे विश्वस्त, या ठिकाणी कुस्ती संयोजन समितीचे आमचे आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सन्माननीय सदस्य राजाभाऊ जगताप, भैरवनाथ ट्रस्टचे विश्वस्त आणि आमच्या पुरंदर तालुका कुस्तीगीर संघाचे रमेश वामनराव जगताप, त्याचप्रमाणे आमच्या कुस्ती या आखाड्याचं संपूर्ण नियोजन ज्यांच्याकडे असते ते प्रमुख प्रकाश बापू जगताप, अशोक भोंगळे या ठिकाणी उत्सवामध्ये मोठ्या हिरिरीने सहभागात ते सुद्धा उपस्थित आहेत. भैरवनाथ ट्रस्टचे आमचे विश्वस्त चंद्रकांत प्रभाकर गिरमे आणि संयोजन कमिटीचे आमचे रघुनाथ पैलवान जगताप, त्यांच्याकडे या आखाड्याचं संपूर्ण नियोजन दिलेलं आहे. त्यांच्याकडं या आखाड्याचं संपूर्ण व्यवस्था करण्याचं काम त्यांच्याकडे दिलं आहे. या ठिकाणी आखाड्याची पाहणी केली गेली. चालू वर्षी अतिशय उत्तम पद्धतीच्या कुस्त्या जोडण्याचा संकल्प आहे. या ठिकाणी शेवटची जी मानाची कुस्ती आहे स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वतीने शेवटच्या कुस्तीला रुपये 1 लाखाचं इनाम आहे आणि जवळपास 5 लाख रुपयापर्यंतच्या कुस्त्या या आखाड्यामध्ये होणार आहे. भैरवनाथ चैत्री उत्सव हनुमान जयंतीपासून खऱ्या अर्थानं सुरू होतोय. सासवड गावच्या ग्रामदैवताबरोबरच हनुमान जन्माचा उत्सव सासवड गावामध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. या उत्सवाच्या निमित्ताने सर्वच मंदिरांवरती लाईटिंग केली जाणार आहे, मंडप टाकले जाणार आहे. त्या दिवशी 24 तारखेला सर्व ग्रामदैवतांच्या माध्यमातून म्हणजे सासवड गावच्या ग्रामदैवताच्या माध्यमातून सर्वच देवतांना अभिषेक, पूजा, पोशाख केले जातील. सकाळी त्यानंतर 9 वाजता बगाडाचा कार्यक्रम होईल. त्याच दिवशी सकाळी बैलगाडी शर्यतींचं आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कुस्ती आखाड्याचं नियोजन केलेलं आहे. गावोगावच्या येणाऱ्या नामवंत मल्लांच्या कुस्त्या या आखाड्यामध्ये पारदर्शीपणे पार पडतील आणि सर्व कुस्त्या या ठिकाणी निकाली होणार आहेत याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. या ठिकाणीच चैत्री उत्सव समितीच्या माध्यमातून करमणुकीच्या कार्यक्रमांचं उत्तम पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. 25 तारखेला सायंकाळी त्या ठिकाणी रात्री 9 वाजता मनोरंजनात्मक कार्यक्रम होईल. त्यानंतर पुरंदर कलामंचचा देखील कार्यक्रम त्या ठिकाणी 27 तारखेला होणार आहे आणि अशा पद्धतीचं उत्तम नियोजन केलेलं आहे.
भैरवनाथ चैत्री उत्सवा समितीमध्ये या ठिकाणी ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभत असतं. जे व्यावसायिक गावामध्ये त्यांचंसुद्धा या आर्थिक स्वरूपात या चैत्री उत्सवाला चांगलं पाठबळ लाभत असतं आणि अशाच पद्धतीचं उत्तम नियोजन या ठिकाणी भैरवनाथ चैत्री उत्सव समितीचे चालू वर्षीचे अध्यक्ष वैभव बापू असतील, तुकाराम साधू गिरमे असतील, या सर्वच मान्यवरांच्या माध्यमातून या उत्सवाचं नियोजन केले गेले. ट्रस्टचे आमचे सर्व विश्वस्त असतील, चैत्री उत्सव समितीचे सर्व सदस्य असतील आणि महत्त्वाचे म्हणजे 24 तारखेला सायंकाळी 7 वाजता पालखी नाथसाहेबांची प्रदक्षिणेला निघते. येणाऱ्या गावोगावच्या छबिन्यांचा, मानकऱ्यांचा सन्मान त्या ठिकाणी केला जातोय. साधारणतः पहाटे 2 वाजेपर्यंत गावची ग्रामप्रदक्षिणा संपून त्या छबिन्यांची हजेरी मंदिरासमोर घेतली जाते. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बक्षिसं ग्रामस्थांच्या वतीने ठेवलेले आहेत. अशा पद्धतीचं उत्तम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी सर्वच जण आम्ही या आखाड्याची पाहणी करता आलेलो आहोत. उत्तम आखाडा या ठिकाणी सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून बांधलेला आहे. त्याच्यामध्ये उत्तम पद्धतीच्या कुस्त्या घेतल्या जातील. धन्यवाद.
नाथसाहेबाचा, नाथसाहेबाचा, नाथसाहेबाचा.
हर हर.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमांची दिनांक 24 एप्रिल पासून सुरुवात होणार आहे. त्याची रूपरेषा थोडक्यात सांगतो. सकाळी पहाटे 5:30 वाजता श्रींना अभिषेक होऊन तदनंतर सूर्यनमस्काराचे कार्यक्रम होणार आहेत सकाळी 6 वाजता आणि नंतर बगाडाचा कार्यक्रम होणार आहे आणि 9 वाजता बगाडाचा कार्यक्रम होणार आहे. तदनंतर ओपन बैलगाडाच्या शर्यती होणार आहेत, त्याचाही सर्व प्रेक्षकांनी लाभ घ्यावा. सायंकाळी 7 वाजता श्रींचा छबिना ग्राम प्रदक्षिणेसाठी निघणार असून त्यातही सर्व ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा, ही भैरवनाथ चैत्री उत्सवातर्फे सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती. 25 तारखेला सायंकाळी 4 वाजता भव्य असा आखाड्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील मल्ल येथे नामांकित मल्ल येणार आहेत. तरी गावच्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण कुस्त्यांचा आखाड्याचा प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि तदनंतर मग संध्याकाळी त्याच ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या परिसरामध्ये चित्रपटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि 26 तारखेला ट्रस्ट काळ भैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम, अहो कारभारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि 27 तारखेला पुरंदर कला मंचच्या वतीने मराठी हिंदी गाण्यांचा सुमधुर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि 28 तारखेला धमाका हा कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा धूमधडाका हा कार्यक्रम 28 तारखेला आहे. तरी सर्व सासवडकर ग्रामस्थांनी पूर्ण चैत्री उत्सवाचा आनंद व सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, अशी मी भैरवनाथ चैत्री उत्सवाचा अध्यक्ष वैभव बापू जगताप या नात्याने सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. धन्यवाद.
नाथसाहेबाचा, नाथसाहेबाचा, नाथसाहेबाचा. हर हर.